या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल आय सी ऑफ इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा एम डी आर टी सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल आय सी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न.
येवला शहराच्या स्थापनेनंतर सर्वात पहिली वसाहत म्हणून हुडको वसाहतीची स्थापना झाली. सुमारे चाळीस वर्षांपासून या ठिकाणी मूलभूत गरजांचा अभाव आहे. हुडकोमधील डॉक्टर मुंडे यांच्या निवासस्थानापासून ते सुलभानगर भागापर्यंतचा रस्ता गटारमय झाला असून या रस्त्यावर मोठ्या खड्ड्यांमध्ये गटारीचं पाणी साचलंय. तसेच या भागात गटारच नसल्यामुळे नागरिकांना शोष खड्ड्यांचं पाणी रस्त्यावर काढून दिलंय. यामुळे खड्ड्यांच्या त्रासासह दुर्गंधीच्या त्रासाला देखील परिसरातील रहिवाशांना सामोरं जावं लागतंय आणि ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या भागात अबालवृद्ध नागरिक राहत असल्यानं आजारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. दरम्यान या खड्ड्यांची दुरुस्ती करून गटारींची निर्मिती करावी अशी मागणी येथील महिलांनी केली असून शासनाला जाग यावी याकरिता गांधीगिरी पद्धतीनं महिलांकडून आंदोलन करण्यात आलं.
वर्षापासून या कॉलनीमध्ये राहते आहे. तीस वर्षातून फक्त दोनदाच रस्ते झालेले आहेत. खूप खड्डे आहेत. मी पासष्ट वर्षाची म्हातारी आहे. मला चा- मी पायी पायी चालते. मी एकटी राहते घरामध्ये. मला चालायला खूप त्रास होतो आणि लोक रस्त्यावर खूप पाणी, खड्डे आहेत. बरोबर आहे. हां, पाणी साठलेले आहे. शोष खड्डे पण नवीन भरलेले आहेत. गटारी पाहिजेत आम्हाला.
मुख्यमंत्री आमचा भाऊ असून सुद्धा बहिणीकडे लक्ष द्यायला वेळ नाही. हवे तर लाडक्या बहिणी योजनेचे पैसे परत घ्या, मात्र आमच्या मूलभूत गरजा पूर्ण करा अशी मागणी यावेळी संतप्त मा- महिलांनी केली.
मुख्यमंत्री असूनही आम्हाला त्याचा काही उपयोग नाही. आमचे घराजवळचे रस्ते अगदी खराब आहे. तर आम्हाला आमची विनंती आहे की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही मिळाले तरी चालेल, परंतु आमचा रस्ता आणि आमचं व्यवस्थित आमचे गटारी वगैरे करून द्यावे ही विनंती आहे.
प्रतिकात्मक स्वरूपामध्ये खड्ड्यांची आरती करून फुल फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. जय देवा जय देवा खड्डे देवा आमच्या भागातून जा देवा अशी उपहासात्मक आरती करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न यावेळी महिलांनी केला. आता गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं तर पुढील आंदोलन हे रस्त्यावर उतरून केलं जाईल असा इशारा या महिलांनी दिला. यावेळी शोभा शिरोडे, भाग्यश्री सोनवणे, शुभांगी विभुते, कविता दाणेज, माधुरी देशमुख, मेघना देशमुख, अलका जेजूरकर, शीतल देवरे, कल्पना वाणी, पूनम बारड, मनी मीना देवरे, चंदा कोल्हे परि यांसह परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शुभांगी अरुण विभुते, हा हुडको कॉलनी सुलभानगर इथे मी रहिवासी आहे आणि जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष झाले सगळ्यात जुनी कॉलनी ही आमची आहे. पण सगळ्यात विलंब आमच्या कॉलनीला का होतो आहे हे माझं नगरपालिकेला विनंती आहे आणि सरकारकडे माझे हेच मागणं आहे की तुम्ही लवकरात लवकर आमची ही कॉलनी ना ही नीट करा आणि जर नाही नीट केली तर आम्ही इथे रणरागिणी सगळ्या आम्ही सगळ्याच्या सगळ्या आम्ही जाऊ आणि शासनाला आता जाब विचारू, कारण या खड्ड्यांमुळे आम्हाला इतका त्रास होतो आहे. आमच्या घरातले पेशंट वाढत आहे, डेंग्यूचे पेशंट आहे, मुलं ज्यावेळेस शाळेत जातात त्यावेळेस ते डबक्यामध्ये पडतात आणि त्यांना परत घरी यावं लागतं, त्यांची शाळा बुडती. आणि आ- याच्या अजूनही बऱ्याच समस्या आहेत की ज्या आमच्या महिलांना रोजच्या याला जातात, महिला अशा पडतात रस्त्यावर आणि परत घरी यावं लागतं, खूप संताप होतो. सरकारला हीच विनंती आहे की तुम्ही आमच्या जर या समस्यांकडे, या गटारीच्या समस्येकडे, त्याच्यानंतर बाकीच्या भरपूर समस्या आहे, आमचा ओपन स्पेस पण नीट झाला नाही आहे, खूप जुनी कॉलनी आमची पण खूप दुर्लक्ष केलेलं आहे. आणि जर इथून पुढं जर मी तुम्हाला आधीच सांगते, जाब विचारते मी सरकारला की जर तुम्ही नीट केलं नाही, आमची कॉलनी जर नीट केली नाही तर आम्ही सर्व रणरागिणी या सरकारला जाब विचारणार आहे.
शिवदास सोनवणे. आम्ही सुलभानगर रहिवासी आहे सगळे. आमच्या रस्त्यांची अवस्था इतकी अवघड झालेली, म्हणजे पायी चालणं तर कठीणच झालेलं आहे, पण गाड्या वगैरे स्लिप होता, अतिशय दुर्गंधी आलेली आहे, गटारी नाही आहे. सगळे तीस पस्ती पस्तीस वर्षांपासूनची कॉलनी आहे, पण इथे रस्ते, गटारी या मूलभूत सुविधा नाही आहे. तर आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात करण्यामागे एकच हेतू आहे का शासनाने आमची ही मूलभूत गरज पूर्ण करावी, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.